ग्राहकांना वस्तू आणि सेवा कर जीएसटी सवलतींचा फायदा देण्याचा आणि त्याचे लाभ तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा दृढ संकल्प उद्योग जगतानं केला आहे. अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयानं भारतीय उद्योग महासंघाच्या सहकार्यानं काल दिल्लीत उद्योग जगतातल्या धुरीणांबरोबर विशेष संवादाचं आयोजन केलं होतं. त्यावेळी सर्व मान्यवरांनी एकमुखानं जीएसटी सुधारणांचे लाभ ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त केला. अन्न प्रक्रिया उद्योगमंत्री चिराग पासवान यांच्या अध्यक्षतेखाली या संवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. आघाडीच्या सर्व कंपन्यांचे प्रमुख यामध्ये सहभागी झाले होते. शेतकऱ्यांना चांगलं मूल्य मिळावं याची खातरजमा करणं आणि आयात वस्तूंना पर्याय शोधणं तसंच मेक इन इंडिया हे उद्दिष्ट पुढे नेणं यासाठी देखील उद्योजकांनी वचनबद्धता व्यक्त केली. या सुधारणांमुळे केवळ किमतीच कमी होतील असं नाही, तर मागणीलाही चालना मिळेल. यामुळे संपूर्ण अन्न प्रक्रिया उद्योग क्षेत्राचा विकास होईल असं ते म्हणाले. उद्योजकांनी जीएसटी प्रणालीच्या सुसूत्रीकरणाचे फायदे शेतकरी आणि ग्राहकांपर्यंत मूल्य साखळी समानतेनं पोहोचवले जातील हे सुनिश्चित करावं असं आवाहन मंत्री चिराग पासवान यांनी यावेळी केलं.